नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, राजमाता म्हणजेच जिजाबाई शहाजी भोसले. महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडचे लखुजी जाधव आणि म्हाळसाबाई यांची कन्या, शहाजीराजे भोसले यांच्या पत्नी आणि आपल्या मनात असलेली हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी छत्रपती शिवरायांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन व पराक्रम अशा राजस व सत्वगुणाचे बाळकडू देणाऱ्या राजमाता छत्रपती शिवरायांनी जे हिंदवी स्वराज्य उभं केलं ते राजमाता जिजाऊ यांच्या संस्कारातून. राजमाता जिजाबाई यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव देवगिरीच्या यादव घराण्यात झाला. आपल्या वडिलांच्या कर्तृत्व आणि पराक्रमाचे पोवाडे पाळण्यात असल्यापासूनच त्यांच्या कानावर होते. ज्या वयात बाहुल्यांचा खेळ खेळण्यात मुलं दंग असतात त्या वयात जिजाऊ तलवारीची मूठ घट्ट धरून ठेवत असत. नंतर वडिलांकडे लष्करी प्रशिक्षणासाठी हट्ट करणाऱ्या जिजाऊंच्या शूरपणाला आई म्हाळसाईनेही प्रोत्साहन दिले. जिजाबाई त्यांचे सद्गुण, शौर्य आणि दूरदृष्टीसाठी ओळखल्या जात होत्या. त्या एक कुशल घोडेस्वार आणि अत्यंत कुशलतेने तलवार चालू शकत होत्या. जिजाबाई यांचा विवाह एप्रिल महिना सोळाशे पाच मध्ये दौलताबाद येथे खुद बादशासमक्ष पार पाडला. विवाहानंतर आपल्या पतीशी एकनिष्ठ असलेल्या जिजाबाईंनी आपल्या कर्तृत्वात कसल्याही प्रकारचा कसूर न होऊ देता धैर्याने आणि खंबीरपणे आल्या प्रसंगाला सामोरे जाण्यास ठाम असत आणि हाच गुण छत्रपती शिवरायात पुरेपूर उतरलेला होता. जिजाबाईंना एकूण सहा अपत्ये झाली. पहिल्या अपत्याचे नाव आपल्या मृत धीराच्या नावावरून संभाजी असे ठेवले. त्यानंतर त्यांना चार मुले झाली आणि चारही दगावली. नंतर सात वर्षाच्या कालावधीनंतर शिवनेरी किल्ल्यातील शिवाई देवीच्या नवसावरून एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न या दिवशी सूर्यास्ताच्या वेळी शिवनेरी किल्ल्यावर जिजाबाईंना पुत्रप्राप्ती झाली आणि शिवाई देवीच्या नावावरून मुलाचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. आणि या शिवजन्मानंतर जिजाबाईंच्या हिंदवी स्वराज्याच्या पायाभरणीला सुरुवात झाली. जिजाऊंनी शिवरायांना अनेक गोष्टी सांगितल्या. स्वतंत्र आणि पारतंत्र्याचे धडे गिरवले. गुलामाला गुलामीतून मुक्त करणे, त्याला स्वातंत्र्य मिळवून देणे ही त्यांनी शिवरायांना दिलेली एक शिकवण होती. जिजाऊच्या संस्कारामुळेच कर्तृत्व गाजवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे स्वराज्य स्थापन करणे ही शिवरायांची धारणा झाली होती. मुलं आईकडून सदाचार व प्रेमाचा तर वडिलांकडून कर्तृत्वाचे धडे घेतात, पण राजमाता जिजाऊ त्याला अपवाद आहे. शहाजीराजे यांच्या गैरहजेरीत त्यांनी दोन्ही भूमिका चोख पार पाडल्या.
जिजाऊंनी केवळ स्वराज्याची स्थापना करणाऱ्या शिवरायांची आई म्हणूनच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्राची एक कर्तबगार माता होऊन अन्याय, अत्याचार व गुलामगिरीत खितपत पडलेल्या आपल्या रयतेला स्वतःचे अस्तित्व दाखविले. आपले पुरोगामी विचार अस्तित्वात आणण्यासाठी शिवरायांना सातत्याने मार्गदर्शन केले. जो राजा रयतेची काळजी घेतो, रयतेच्या सुखदुःखात सहभागी होतो, त्यालाच रयत राजा मानते अशी शिकवण दिली आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेचा राजा होता आले. छत्रपती शिवाजीराजे पाच वर्षाचे असताना आदिलशाह सरदारने पुणे परिसरावर गाढवांचा नांगर फिरवून सर्व परिसर उद्ध्वस्त केला होता आणि या जमिनीवर कुणीही वास्तव करू नये म्हणून अशी दौंडीही दिली होती. खरे तर हा सर्व प्रकार म्हणजे एक प्रकारची धार्मिक दहशत आणि अंधश्रद्धेला खतपाणी घालणार आहे. अशावेळी मा जिजाऊंनी आपल्या पाच वर्षाच्या बालशिवरायांच्या हातात सोन्याचा फाळ असलेला नांगर दिला आणि नांगरणी करण्यासाठी पाच बालकाचा हात त्या नांगराला लावला. ते चार बालक म्हणजे मांग, महार, चांभार व रामोशी म्हणजेच वेगवेगळ्या जातीचे होते. तसेच सोन्याचा फाळ लावलेल्या नांगराची पूजाही विधवा असणाऱ्या म्हाळसाबाई व त्यांच्या विधवा सुनेच्या हाताने करून घेतली. जिजाबाईने अशा प्रकारे शुभकार्यात विधवांचा सन्मानही केला. ही गोष्ट सर्वांच्या डोळ्यात अंजन घालणारी आहे. स्वराज्याची निर्मिती जरी शिवाजी महाराजांच्या नावाने झाली असली तरीही यामागची प्रेरणा आणि मुत्सद्देगिरी मात्र निर्विवादपणे मा जिजाऊ यांचीच आहे. याच जिजाबाईंच्या संस्कारातून छत्रपती शिवरायांनी हजारो वर्षाची गुलामी मोडून काढली आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. महाराष्ट्राच्या क्रांतिकारी मातीत स्वातंत्र्याचे बीजारोपण करत प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्यासाठी मा जिजाऊ अनेक प्रसंगांना मुत्सद्देगिरीने सामोरे गेल्या. त्यामुळेच शिवरायांना स्वराज्याची स्थापना करता आली व रयतेचे राज्य होता आले. आणि याच मा जिजाऊच्या आग्रहाखातर छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला करण्यात आला. हा राज्याभिषेकसुद्धा मा जिजाऊंचीच एक महत्त्वाकांक्षा होती. आपला पुत्र पराक्रमी आहे व तो समाजमान्य झाला पाहिजे हे जिजाऊचे स्वप्न होते आणि ते पूर्ण झाले होते. अशा प्रकारे रायगडावर शिवराज्याभिषेक झाल्यानंतर तब्बल बारा दिवसांनी म्हणजेच सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला रात्री बारा वाजता मा जिजाऊंनी हिंदवी स्वराज्यात आपला शेवटचा श्वास घेतला. रायगडाच्या पायथ्याशी पाचाड या गावी राजमाता जिजाबाईंची समाधी आहे. मराठ्यांचा इतिहास घडवणारी स्वराज्य प्रेरिका, स्वराज्याचा संकल्प, लढाऊ बाणा आणि अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची उर्मी ज्यामुळे छत्रपती शिवराय घडले, त्या राष्ट्रमाता जिजाऊंना विनम्र अभिवादन, कोटी कोटी प्रणाम, मानाचा मुजरा.
मित्र हो, व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली आम्हाला अवश्य कमेंट करून सांगा. लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपल्या वाचाल तर वाचाल या चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाय आपल्या सर्व मित्रबांधवांना किंवा वाचनीय आवड असणाऱ्या सर्व वाचकांना अवश्य शेअरही करा. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय. वाचाल तर वाचाल.